शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खडकवासला विधानसभा प्रमुख नितीनदादा वाघ यांनी खडकवासला धरण पंच्याण्णव टक्के भरले असल्याने प्रशासनाने व नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी व काय उपाययोजना करावी यासाठी लाईव्ह.
नमस्कार, मी नितीन वाघ, शिवसेना खडकवासला विधानसभा प्रमुख. आज या वर्षातील सर्वात जास्त पाऊस हा आपल्या भागामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. गेले दोन दिवस झालं आपल्या भागामध्ये संपूर्ण त्या ठिकाणी पावसाने व्यापलेला आहे आणि परवाच्या दिवशी तर टेमघर परिसरामध्ये एकशे बावीस मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळं टेमघर धरण असेल, वरसगाव पानशे धरण असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाचं पाण्याची आवक झालेली आहे. खडकवासला धरण पंच्याण्णव टक्के त्या ठिकाणी भरलेलं आहे आणि आज पहाटे तीन वाजेपासून नऊ हजार क्युसेक्स त्या ठिकाणी विसर्ग हा धरणाच्या त्या ठिकाणी दरवाज्यातून करण्यात आलेला आहे. त्यामुळं नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आज सकाळी नांदेड सिटी ते शिवणे या पुलावरील परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी पुरातून त्या ठिकाणी पुलावरून पाणी जात असताना सुद्धा लोक त्या ठिकाणी त्या गाड्या त्या पुला पाण्यामध्ये घालत होते आणि त्या ठिकाणी आपला जीव धोक्यात घालत होते. माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्यावेळेस असे काही निर्णय होत असतात त्यावेळेस प्रशासनाने सुद्धा लोकांच्या जीव काळजी घेतली पाहिजे आणि लोकांना त्या ठिकाणी ते असे जे पाण्याच्या खाली जाणारे रस्ते आहेत ते ताबडतोब बंद केले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या खडकवासला धरणातून पाणी सोडल्यानंतर त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या सुद्धा जास्त असते, ते सुद्धा त्या ठिकाणी धाडस करण्याचा प्रयत्न करत असतात. तर प्रशासनाने तिथं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे आणि विशेष करून त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांमुळं स्थानिक लोकांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तर त्या ठिकाणी वाहतुकीचं नियोजन करणं ही प्रशासनाने जबाबदारी घेतली पाहिजे. आम्ही असं म्हणणार नाही की पर्यटन बंदी करा, कारण भुशी डॅमला अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी सरकारने एक निर्णय जाहीर केला आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं. खरं म्हणलं तर आग माहेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असा सरकारचा तो निर्णय होता. खरं म्हणलं तर पर्यटन बंदी हा त्याच्यावर उपाय नाही, तर प्रशासनाने पुढाकार घेऊन लोकांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं आणि लोकांना त्या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन करण्याची गरज आहे. तर मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या पूर परिस्थितीमध्ये सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, कुटुंबाची काळजी घ्यावी. घराबाहेर आवश्यकता असेल तरच पडावं, कारण आपण पाहिलं सगळीकडं त्या ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साठलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर पाणी त्या ठिकाणी जमा झालेलं आहे. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, का जरूरत असेल तरच घराबाहेर पडावं असं सर्वांना आवाहन करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.